आपले हक्काचे व्यासपीठ, Gavchi Khabar News. खालापूर पोलिसांचा अनोखा सन्मानानं पत्रकार भारावले, पंचारती ओवाळणी करून झालं सन्मान. पत्रकार दिनाचं औचित्य साधून खालापूर वरिष्ठ पोलीस निरीक्षक सचिन पवार यांनी केलेल्या अनोख्या सन्मानानं पत्रकार भारावून गेल्याचं चित्र बघून पत्रकारांच्या मनात आदराची भावना निर्माण झाली आहे.
आपला तसा पोलीस स्टेशनला हा सार्वजनिक म्हणण्यापेक्षा एकत्रित हा पहिलाच कार्यक्रम असेल. बऱ्याच लोकांशी कधी कधी आपली ओळख होत नाही, काही कामानिमित्त आपण आलो तरी तुमच्याशी ओळख होते. आता आपण फक्त म्हणतो की लोकशाहीतला एक स्तंभ आहे, परंतु कसं झालं आहे आता सध्या आपल्या वैचारिक प्रत्येकाच्या वेगवेगळ्या विचारधारा असल्यामुळे आपल्यात कधी कधी तणाव येतो, म्हणजे वाईटपणाचे संबंध जास्त येतात. पोलीस डिपार्टमेंट असं आहे की काम करताना आमच्याकडून एखादा चांगलं म्हणजे चांगलं मत तयार होतं, एखाद्याच वाईट मत होतं, असं एकमेव डिपार्टमेंट आहे. महसूलमध्ये असलं तरी त्या थोड्या प्रमाणात, पण पोलीस स्टेशनला असणारा तक्रारदार कधी कधी खुश होतो, विरोधक हा नेहमी आपल्या पोलिसांना शिवाय जाणार असतो. अशा दृष्टिकोनातून तुमच्या आम्हाला या सगळ्या कार्यक्रमामध्ये तुमची खूप मोठ्या प्रमाणात आम्हाला मदत लागते आणि तुमच्या सहकार्यानंच आम्ही पुढे जात असतो. तुमची मदत तर असतेच, परंतु या मदतीला आपण चांगल्या स्तरावर कसं नेता येईल या दृष्टिकोनातून आपण सर्वजण प्रयत्न करायला हवे आहे. बऱ्याच वेळा काय होतं की काही पत्रकार येतात आणि आमच्याशी वाद घालतात, म्हणजे मला बातमी दिली नाही, याला बातमी दिली. आमचा उद्देश हा तसा नसतोच कदाचित, पण आमच्याकडं जो पहिल्यांदा येतो त्याला आम्ही देत असतो, आमच्याकडून काय माहिती देत असेल तर. वास्तविकता आमच्या जिल्हा स्तरावरती त्यासाठी वेगळं केंद्र उभा करण्यात आलेलं आहे. आता ऑनलाईन वेबसाईटवरती सुद्धा बऱ्याचशा माहिती भेटते, तरी पण अधिक माहिती असेल तर आपण इथं आला तर आम्ही सगळ्यांचं स्वागत करतच असतो, परंतु बऱ्याच जणांना असं वाटतं की यांना माहिती दिली त्यांना माहिती दिली, असा आमचा काही उद्देश नसतो. तर बऱ्याचशा यातून गैरसमज आपले सगळ्यांचे तयार होत असतात, असे गैरसमज ठेवू नये अशी विनंती करतो आणि पुन्हा एकदा सगळ्यांना पत्रकार दिनाच्या मी शुभेच्छा देतो. कारण थोडक्यात का कार्यक्रम घेतो की बऱ्याच अजून तुम्हाला 2-3 ठिकाणी कार्यक्रम आहेत असं मला समजलं आता. तर आमच्या पोलीस स्टेशनच्या वतीनं तुमचं सगळ्यांचं मी एकदा स्वागत करायला कांबळे मॅडमना बोलवतो.
आचार्य बाळशास्त्री जांभेकर हे मराठी भाषेतील आद्य पत्रकार आहेत. त्यांनी मराठी भाषेतील पहिले वृत्तपत्र दर्पण 6 जानेवारी 1832 रोजी सुरू केलं होतं. जनसामान्यांपर्यंत पोहोचण्याच्या उद्देशानं दर्पण हे वर्तमानपत्र मराठी भाषेत काढून इंग्रज सत्ताधाऱ्यांना स्थानिकांच्या अडचणी आणि भावना कळाव्यात यासाठी दर्पणमध्येच एक स्तंभ इंग्लिश भाषेत लिहिला होता. महाराष्ट्र राज्य सरकारनं 6 जानेवारी हा दिवस मराठी पत्रकार दिन साजरा करण्याचं घोषित केलं. सोमवारी पत्रकार दिनाचं औचित्य साधून खालापूर तालुक्यातील पत्रकारांचा सन्मान वरिष्ठ पोलीस निरीक्षक सचिन पवार यांनी केला.
यावेळी महिला पोलीस हवालदार कीर्ती कांबळे आणि चंदा गायकवाड यांनी सर्व पत्रकार यांचे पंचारती घेऊन औक्षण केलं आणि भेटवस्तू दिली. या अनोख्या सन्मानानं पत्रकार भारावून गेले. खालापूर पोलीस ठाण्याकडून पत्रकारांना नेहमी सहकार्य केलं जाईल, आपणही आम्हाला सहकार्य करावं अशी अपेक्षा वरिष्ठ पोलीस निरीक्षक सचिन पवार यांनी व्यक्त केली. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष औटी, ज्येष्ठ पत्रकार बाबू पोटे, प्रशांत गोपाळे, फिरोज पिंजारी, विकी भालेराव यांनीही मनोगत व्यक्त केले. महिला उपनिरीक्षक सरिता मनवर उपस्थित होत्या. यावेळी महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाच्या वतीनं रायगड जिल्हा अध्यक्ष राकेश खराडे, खालापूर तालुका अध्यक्ष राहुल जाधव यांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक सचिन पवार यांचा सत्कार केला. पत्रकार अर्जुन कदम यांनी सन्मान सोहळ्याबद्दल सर्व पत्रकार यांच्या वतीनं आभार व्यक्त केले.
त्यांनी पत्रकाराची सुरुवात केली. खऱ्या अर्थानं पत्रकारितेला सुरुवात झाली. आज या ठिकाणी पत्रकार दिनाचे औचित्य साधून खालापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सचिन पवार आणि सर्व पोलीस ठाण्याचे सहकारी यांनी या ठिकाणी पत्रकारांना एक खऱ्या अर्थानं त्यांना मान सन्मान मिळावा दृष्टिकोनातून या ठिकाणी आम्हा सर्व पत्रकारांना तुम्ही या ठिकाणी बोलवलं. निश्चितपणे साहेब, पत्रकारिता करत असतानाही पत्रकार म्हणून समाजामध्ये कितीही काम केलं तरी ती ढोलकी म्हणूनच त्याच्यावरती एक शिक्कामोर्तब होतं, कारण दोन्ही बाजू आम्हाला सांभाळावं लागतात. कधी कधी अनावधानाने काही बातम्या प्रसिद्ध झाल्यानंतर काही ठिकाणी शाबासकी मिळतं, काही ठिकाणी त्याचं परिणामी भोगावे लागतात. हे निश्चितपणाने आज या ठिकाणी मी नमूद करतो. परंतु पत्रकार जेव्हा पत्रकार बातमी करत असतो त्यावेळेला त्या बातमीचा समतोल राखण्यासाठी ज्या ज्या वेळेला काही शासकीय अधिकारी असतील किंवा एखादा सामाजिक कार्यकर्ता असेल किंवा राजकीय चालणारे नेता असेल, तर त्यांच्या बाबतीमध्ये जर ते लिखाण करायचं झालंच तर त्या ठिकाणी आम्हाला निश्चितपणे असं वाटतं की कोणावरती अन्याय होऊ नये. परंतु त्याच्यामध्ये ज्याच्या बाबतीमध्ये जे काही लिखाण होणार असेल त्यांनी ते आमच्याशी संपर्क साधला पाहिजे. आणि दुसरी बाजू अशी की आम्ही समतोल राखण्यासाठी समोरच्याची बाजू ऐकून त्याचीही पत्रकारांनी निश्चितपणे त्या ठिकाणी त्या बातमीमध्ये जर काही वेगळ्या पद्धती असेल तर त्याचा चौकट घेऊन त्याची समतोल राखण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि आम्ही निश्चितपणाने या खोपोली, खालापूर आणि रासायनिक भाग असेल तर तालुक्यातले सगळे पत्रकार त्याच पद्धतीने आम्ही काम करतो. आज तुम्ही काय या ठिकाणी आमचा जो काही सन्मान केला, खऱ्या अर्थाने आम्हाला असं वाटतंय की शासकीय कार्यालयामध्ये आम्हाला बोलून जो सन्मान होतो तो खऱ्या अर्थाने मोठा असताना आपला सन्मान आम्ही स्वीकारून पुन्हा एकदा तुम्हाला मी या ठिकाणी सर्व पत्रकारांच्या वतीने या ठिकाणी धन्यवाद देतो.